चांगली गोष्ट आहे की केंद्र सरकार janganana करत आहे. janganana होणं गरजेचं होतं, कारण इंग्रजांनी केलेली janganana होती, त्याच्यानंतर janganana झाली नव्हती. ते लक्षात येईल आता की जी फुगून आकडा दाखवला होता ओबीसीचा आणि जास्तीचं आरक्षण लोकांचं अतिक्रमण करून जास्तीचं खाल्लं होतं, ते तरी चांगली गोष्ट होईल आता. त्याच्यामुळे उघडं तरी पडत की दूध का दूध पाणी का पाणी होईल, किती संख्या आहे काय आहे, हे तर चांगलीच गोष्ट आहे. पण मला असं वाटतं की janganana करण्याची आवश्यकता सरकारला नसावी, कारण बाठी आयोगानं आत्ताच रिपोर्ट दिलाय, त्या जरी शिफारशी लागू केल्या तरी पण भागतंय, काय janganana करण्याची आवश्यकता नाही. परंतु आता सरकारची इच्छाच आहे, केली तरी हरकत नाही, आमचं काय विरोध असण्याचं काही कारणच नाही आहे. आणि हे करत असताना मात्र जी आयोग गठीत केला जाईल आता, जी समिती असेल जे काय असेल त्याच्यावरती लोक मात्र निष्पक्षपाती काम करणारे असले पाहिजेत. नसता त्यांनी उगाच फुगून आकडा दाखवायचा आणि मग पुन्हा आंदोलनाच्या पवित्रात देशातले लोक जायचे, असं व्हायला नको. याची काळजी मात्र मोदी साहेबांनी केंद्र सरकारनं नक्की घेतली पाहिजे की त्याच्यात सगळ्या जाती धर्माचे लोक असले पाहिजेत आणि निष्पक्षपाती करणारे लोक पाहिजेत. नसता मग हे असे लोक आहेत, हे नेते काही, की हे त्या आयोगाकडून आकडा फुगून घेणार, मग ते पुन्हा पुन्हा प्रॉब्लेम उभा राहणार. त्याच्यामुळं जसं बाठे आयोगानं काम केलं होतं निष्पक्षपणानं आणि स्वच्छ चांगलं काम केलं होतं, त्या शिफारशी सुद्धा लागू करायला पाहिजेत. पण आता जर नसल्या करायच्या तर येणाऱ्या आयोगात तरी किमान चांगले लोक असणं आवश्यक आहे. त्यांनी कुठेही जाती भेद करता कामा नये, खरी संख्या त्यांनी समोर आणली पाहिजे. आणि त्याचबरोबर कोटा सुद्धा त्यांनी आता वाढवला पाहिजे. आरक्षणाचा कोटा सुद्धा 52 72% ओबीसीचा करायला पाहिजे त्यांनी, कारण हे सुद्धा आवश्यक आहे करणं. कारण म्हणजे ते सगळ्यांनाच आरक्षण पण पुरत, सगळ्यांना ही, कारण आमच्यावर लय अन्याय झालेला आहे. आमचं आरक्षण 72 जवळपास 75 वर्ष खाल्लंय यांनी. आमचं आरक्षण असून सुद्धा आमचं आरक्षण खाल्लंय, आमचे पोरं सुशिक्षित बेकार झाले सगळे. त्यामुळं सरकारनं आता निष्पक्षपातीपणानं janganana करावी ही सरकारला विनंती. आणि आयोगात मात्र चांगले लोक असणं गरजेचं आहे. आणि जर माझी पुन्हा तेच म्हणणं आहे की एखाद्या वेळेस janganana करायची सुद्धा गरज नाही, बाठी आयोगाच्या शिफारशी जरी लागू केल्या तरी पण सगळ्याला न्याय योग्य मिळेल.
आरक्षण हे कशासाठी आहे? हे आरक्षण शिक्षणासाठी, नोकरीसाठी आणि राजकारणामध्ये सुद्धा आहे. पण आणखीन एक महत्वाची गोष्ट त्याच्यामध्ये आहे, ती म्हणजे खासदार सुमित्रा महाजन नंतरच्या लोकसभा सभेच्या अध्यक्ष, त्यांची एक 16 खासदारांची कमिटी निर्माण झाली ओबीसीचा अभ्यास करण्यासाठी.
आणि त्यांनी रिपोर्ट दिला की ओबीसीची परिस्थिती फार वाईट आहे, त्यांना जसं आपण दलित समाजाला आणि आदिवासी समाजाला भारत सरकार निधी देतो वेगळा, राज्य सरकार निधी देतो वेगळा, तसं ओबीसींना द्यायला पाहिजे. पण ओबीसीची जनगणना आणि आमच्याकडे डाटा नाही, तो Census कमिशनने आम्हाला मिळवून द्यावा. मग तो काय झाला नाही. मग मनमोहन सिंग कमिटी आली, त्याच्यामध्ये पवार साहेब पण होते, चिदंबरम होते, त्यांनी तेच सांगितलं की ओबीसीना मदत करायलाच पाहिजे, परंतु डाटा नाही, तो Census कमिशनने द्यावा. 2010ला आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो, समता परिषद, आणि सांगितलं की 11ला जी जनगणना सुरू होईल 2011ला जातगणना करा. सुप्रीम कोर्टाने सरकारला विचारलं, भारत सरकारला काय म्हणणं आहे. दरम्यानच्या काळात खासदार आमच्या समीर भुजबळ त्यांनी मुद्दा उपस्थित केला लोकसभेत आणि त्यांना स्वर्गीय मुंडे साहेब, लालू प्रसाद यादव, शरद यादव, मायावती, मुलायम सिंग यादव, काँग्रेसचे काही लोक, सगळ्यांनी सपोर्ट केला. काँग्रेसच्या मंत्रिमंडळामध्ये पवार साहेबांनी सपोर्ट केला. 100 खासदार उभे राहिले. आणि मग प्रणब मुखर्जींनी सांगितलं की आम्ही करतो म्हणून. त्यामुळे सुप्रीम कोर्टातली केस आमची मागे आली. ठीक आहे, पण त्यांनी ते Census कमिशनकडून करायला पाहिजे ते केलं नाही आणि प्रत्येक राज्यावर सोपवलं की ग्रामविकासने गावात करायचं, नगरविकासने नगरात करायचं, आणि ते काही बरोबर झालं नाही. तो डाटा अजूनपर्यंत काय आला नाही. थोडक्यात म्हणजे आमची पण त्यावेळेला फसगत झाली. Census कमिशनने जातगणना करणं आणि जे प्रणब मुखर्जींनी जे जातगणना करायला सांगितले आमची, त्याच्यामध्ये मूळ फरक असा आहे की Census कमिशनरची जी जातगणना आहे ती फार शास्त्रीय पद्धतीने होते. खोटी माहिती, चुकीची माहिती जर दिली तर त्याला कायद्यानं शिक्षा आहे. तसं या दुसऱ्या जातगणना जी झाली आमची त्याच्यामध्ये काही नव्हतं, एक भोंगळ स्वरूपाची होती असं मी समजतो. काही फायदा आम्हाला झाला नाही. त्यामुळे आता ही जी जातगणना होईल ही अर्थातच त्या दशवार्षिक जनगणनेबरोबर Census कमिशनकडून होणार.